Hospital लातूरच्या वतीने आपण दीपावलीचा काय शुभ संदेश द्याल?
सर्वप्रथम पोद्दार ॲक्सिडेंट ट्रॉमा सेंटर केअर लातूरच्या वतीने सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या पिरियडमध्ये जनरली अपघात वाढतात, कारण लोक लेट निघतात, लवकर पोचू इच्छितात आणि जागरण होतं आणि फास्ट ड्राईव्ह करतात. तर मी विनंती करेन की घरून निघताना लवकर निघा, सेफ ड्राईव्ह करा आणि सेफ घरी पोचा आणि स्वतःची काळजी घ्या. जरी काही घटना घडली तर जवळच्या दवाखान्याला प्लीज जाऊन आपलं उपचार घ्या आणि फटाकामुक्त दिवाळी साजरी करायचा प्रयत्न करूया आपण सगळे मिळून. आणि जरी उडवायची इच्छा झाली तर पटांगणात उडवा. पब्लिकला त्रास होणे, वृद्ध माणसांना त्रास होईल या लहान लेकरांना त्रास होईल असं काही करू नका अशी विनंती करेन. परत ह्यावर्षी आपल्याकडं ओला दुष्काळ सारखा झाला आहे आणि आपल्या बळीराजाला, शेतकऱ्यांना खूप त्याचा त्रास झालेला आहे. आम्ही त्यांच्या दुःखात आणि ह्या घडीमध्ये सोबत आहोत आणि मेडिकल मदत काहीही लागली तर आम्ही सगळे डॉक्टर्स लातूरचे आणि लातूर IMA त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहेत आणि स्पेशल कन्सेशन आणि कन्सिडरेशन ह्यावेळेस करण्यात येत आहे, हे मी आमच्या IMA लातूरच्या वतीने बोलू इच्छितो. धन्यवाद. परत happy Diwali. Stay safe, enjoy your Diwali. Thank you.